प्राच्यविद्या अभ्यास संस्थेच्या वतीने कोकणातील वीस हजार वर्षे जुन्या कातळ शिल्पांचे छायाचित्र प्रदर्शन आयोजित केले आहे. हे प्रदर्शन एकवीस ते सव्वीस जानेवारीपर्यंत सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या प्रांगणात असणार आहे. प्राच्यविद्या अभ्यास संस्था एकोणीसशे ब्याऐंशी पासून संस्कृती, इतिहास आणि पुरातत्व या विषयांमध्ये सातत्यानं प्रबोधनात्मक कार्य करत आहे. अभ्यासकांची व्याख्याने, प्रदर्शने, अभ्यास दौरे तसेच इतिहास व पुरातत्व विषयावरील प्रमाणपत्र अभ्यासक्रम अशा विविध उपक्रमांद्वारे संस्थेने आपली वेगळी ओळख निर्माण केली. कोकणातील वीस हजार वर्षे कातळ शिल्पे आद्य मानवाच्या जीवनाचा कलात्मक आविष्कार आहेत. त्यांचे संशोधन व संवर्धन होणे ही काळाची गरज आहे. ही कातळ शिल्पांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने प्राच्यविद्या अभ्यास संस्थेच्या वतीने छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. जोशी बेडेकर महाविद्यालय आणि डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे. हे प्रदर्शन एकवीस ते सव्वीस जानेवारी रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या प्रांगणात असणार आहे.
प्राच्यविद्या अभ्यास संस्था, जोशी बेडेकर कॉलेज आणि Doctor Bedekar Hospital for Women and Children या तिघांनी मिळून हे कोकणातली कातळ शिल्पे असं नावाचं प्रदर्शन अ, आम्ही भरवलेलं आहे. हे एकवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत सकाळी अकरा ते संध्याकाळी पाचपर्यंत कॉलेजमध्ये, जोशी बेडेकर कॉलेज किंवा ठाणा कॉलेजमध्ये इकडे कॅम्पसमध्ये हे मुलं लोक येऊन बघू शकतील. त्या मागचा हेतू असा होता की कोकणातली कातळशिल्प आता लोकांना माहिती आहे, त्याच्या बाबतीत मुलांना उत्सुकता निर्माण व्हावी आणि आपल्याला कोकणात जाऊन कातळशिल्प बघायला लागतात, आम्ही ती इथे निर्माण केलेली आहे. सदाशिव कुलकर्णी नावाचे जे आर्टिस्ट आहेत, सिनियर आर्टिस्ट, त्यांची आम्ही मदत घेतली आणि कातळ आणि शिल्प, म्हणजे त्यात शिल्पसुद्धा आहे आणि कातळसुद्धा आहे. म्हणजे आमचा ह्याच्या मागचा हेतू असा होता की एक आर्टिस्टिक फॉर्म आहे हा आणि त्याचबरोबरीने जवळजवळ इतक्या जवळजवळ वीस पंचवीस तीस हजार वर्षापूर्वी मानवाने निर्माण केलेली हे एक शिल्प आहे, ही एक कला आहे. म्हणून तुम्ही जर का बघितलं की हा कातळ निर्माण केला आहे, खरं म्हणजे इकडे कातळ नाही आहे, ठाण्यामध्ये कातळ नाही आहे, इथे माती आहे, पण हा कातळ आम्ही निर्माण केला आहे आणि तिथे आमच्या कॉलेजच्या मुलांनी हे शिल्प तयार केलेलं आहे. सदाशिव कुल कुलकर्णींनी त्यांना गाईड केलं, अंकुर काणे, आणखीन शाही श्रुती भट, आमची ही जी टीम आहे आणि या सगळ्या मुलांची, सगळं क्रेडिट त्यांना आहे. त्यांनी हे निर्माण केलं आहे. जवळजवळ दहा पंधरा दिवस हे काम चालू होतं. हे कठीण काम आहे, हा कातळ निर्माण करणं, त्याच्यावर हे कलात्मक पद्धतीने हुबेहूब मी नाही म्हणता येणार, पण त्याच्या जवळपास नक्की हे झालेलं आहे. निसर्गयात्री संस्था, भाई रिसबूड यांनी याच्यावर खूप मोठं काम केलं आहे. कातळ शिल्पांवर त्यांचं खूप मोठं काम आहे. कोकणामधली जी काय कातळ शिल्प आहेत ती नव्वद टक्के त्यांनी स्वतः जाऊन डिस्कवर केलेली आहेत. त्यांचं एकवीस तारखेला खूप छान लेक्चर झालं. ही जे तुम्ही स्टँडीज बघताय ते त्यांचं प्रदर्शन आहे. निसर्गयात्री संस्थेने कोकणामधून हे प्रदर्शन इकडे आणलेलं आहे आपण. ते प्रदर्शनही खूप बोलकं आहे. म्हणून कॉलेजमधल्या मुलांमध्ये, तरुणांमध्ये आणि ठाणेकरांना हे कातळ शिल्प ठाण्यामध्ये येऊन बघता येईल, ते अनुभवता येईल. खरा म्हणजे त्यातला मागचा हेतू हाच होता की लोकांना महाराष्ट्राची कोकणातली इतकी मोठी देण आहे आणि माहिती असेल किंवा माहिती नसेल लोकांना की पुढच्या काही वर्षांमध्येच युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये सुद्धा ह्याचं निर्मा ह्याचा समावेश व्हायची खूप दाट शक्यता आहे. महाराष्ट्र सरकारचं त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रकारात काम चालू आहे. म्हणून ह्या उत्सुकता निर्माण व्हावी, मुलांना हे बघण्याची संधी मिळावी या हेतूने प्राच्यविद्या अभ्यास संस्थेने हा उपक्रम केलेला आहे. म्हणून मी सगळ्यांना आवाहन करतो ठाणेकरांना आणि सगळ्यांना की नक्की या, इथे ही सगळी मुलं उत्सुक आहेत तुम्हाला त्याच्या बाबतीची माहिती देणारी. या मुलांनी इथे अभ्यास केलेला आहे, अंकुरनी आणि शाही श्रुतीने त्यांना ही माहिती त्यांच्याकडून त्यांना सांगून त्यांच्याकडून त्यां ते स्वतः तुम्हाला हे सगळं सांगणार आहेत. काही पुस्तकं आम्ही घेतलेली आहेत, म्हणजे ह्या रॉक आर्टच्या संदर्भातली जी काही पुस्तकं उपलब्ध चार पाच आहेत ती इकडे उपलब्ध आहेत. म्हणून नक्की या आणि याचा अनुभव घ्या.
नमस्कार, मी प्रियल पाटील. मी जोशी बेडेकरचीच विद्यार्थिनी आहे. अ, कातळाबद्दल फारशी काही मला माहिती नव्हती. अ, मला फक्त एखाद दुसऱ्या मूव्हीजमध्ये जे काही ऐकलं होतं तेवढंच होतं. पण कातळ शिल्प एवढे मोठे असतात आणि <clears throat> ते बनवण्यासाठी किती मेहनत असेल आणि जर आपण पाहिलं तर तेव्हा त्या लोकांनी खूप अ, छो स्टोन टूल्सने आणि स्टोनने स्टोनवर कार्विंग केलेली होती. प्लस एवढे विविध प्रकारचे त्यांनी ॲनिमल्स तिकडे बनवले होते. एवढी फारशी माहिती आम्हाला नव्हती. मूव्हीजमधनं जे काय कळतं तेवढंच होतं, पण इकडे ऑन फील्ड आल्यावर ते बनवलं कसं असेल ह्याचा एक्सपिरियन्स करायला मिळाला. परत तिथे काय काय असेल आणि त्या लोकांना किती नॉलेज असेल. मी सायकॉलॉजीची विद्यार्थी आहे, त्यामुळे त्यांनी त्यांची कॉग्निटिव्ह ॲबिलिटी कितपत त्यावेळेला डेव्हलप झाली होती ह्याची आयडिया असणं, त्यामुळे बऱ्याच गोष्टी इथे मला शिकायला मिळाल्या. अ, हे बनवून झाल्यानंतरसुद्धा जेव्हा इथे लोकं बघायला आली तेव्हा लोकांसोबत कनेक्शन बिल्ड करणं, त्यांच्यासोबत बोलणं हे खूप कठीण असतं आणि ॲज अ स्टुडंट आम्ही खूप घाबरतो. पण इथे ती इतकी मोठी अपॉर्च्युनिटी मिळाली की खूप मोठे मोठे म्हणजे काही कॉलेजेसचे प्रिन्सिपलसुद्धा इकडे आले आणि मग त्यांच्यासोबत बोलणं आणि एकदम फ्री होऊन बोलणं, ते जो कॉन्फिडन्स बूस्ट होता तो सुद्धा मला इकडे आल्यावर मिळाला.
नमस्कार, मी अश्लेषा अतुल माने. मी सुद्धा जो जोशी बेडेकर अ, महाविद्यालयाचीच विद्यार्थिनी आहे. अ, हिस्ट्रीशी खरं तर माझा इतका संबंध आला नव्हता, पण प्राच्यविद्या अभ्यास संस्थेतर्फे जे काही कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये मी नेहमी पार्टिसिपेट करते. त्यामुळे मला आर्किओलॉजीची गोडी लागली आणि कातळ शिल्पांबद्दल माहिती मिळाली ह्या प्रोजेक्टमुळे. इथे अनेक मोठमोठे व्यक्ती येत आहेत, त्यांच्याशी संवाद साधायला, त्यांच्याशी संवाद साधताना अनेक गोष्टी समजत आहेत. इथे काही आर्किओलॉजीचे एक्सपर्टसुद्धा येत आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती मिळते. आमचे सदाशिव कुलकर्णी सर जे आहेत त्यांच्यामुळे एक आर्टिस्टिक वे कळला या कातळ शिल्पांकडे बघण्याचा. अ, साई श्रुती भट मॅडम आहेत आमच्या, अंकुर काणे सर आहेत, बेडेकर सर आहेत, त्यांच्यामुळे कातळ शिल्पांबद्दल अधिक माहिती समजतीये.
अनेक अ- अशा गोष्टी होत राहत आहेत कॉलेजेसमध्ये.
आहेत ही कशी केली असतील, काय वाटतं अंकुर? मला वाटतं काही स्टोन टूल्स ज्या म्हणजे आपल्याला पहिलं मनात कसं येतं की हे जवळजवळ वीस हजार पंचवीस हजार वर्षापूर्वीच्या मानवाने हे निर्माण कसं केलं असेल, त्यांच्याकडे काय टूल्स होती?
म्हणजे मुळात ज्या काळात ही निर्माण झाली त्या काळामध्ये मानवाकडे धातू नाही, त्यामुळे कठीण खडकावर काम करणं त्याला शक्य नव्हतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांनी सिलेक्ट करताना लॅटेराईट हा तुलनेने मऊ प्रकारचा जो खडक आहे त्याच्यावर कोरीव काम केलंय आणि अशा प्रकारची काही दगडी हत्यारं होती ज्याचा त्यांनी वापर केला.
हम्म. हो. हम्म.
यातलं ब्युरिन नावाचं एक हत्यार असतं, त्या ब्युरिनचा वापर त्यांनी हे कोरण्यासाठी केलेला असावा असा एक प्राथमिक अंदाज आहे.
हम्म.
तर या प्रदर्शनाच्या निमित्ताने आपण काही अश्मयुगीन कालखंडातली हत्यारं सुद्धा लोकांना दाखवण्यासाठी इथे आणलेली आहेत.
ठेवलेली
सो साधारण अप्पर पॅलिओलिथिक पिरियड पासून मेसोलिथिक पिरियड मधली ती आहे.
म्हणून. हा. आणि शाहीश्रुती, I think you have ये तुम आपका इसके ऊपर बहुत ही बड़ा एक थीसिस भी है. शाहीश्रुती ज्या हिस्ट्री डिपार्टमेंटमध्ये आता जॉईन झाल्या आहेत, त्यांनी ह्या विषयावर मास्टर्स केलेलं आहे, म्हणून I think ये इसके बारे में आप और ज़्यादा बोल सकते हो.
अ, ये जो कार्विंग्स है, ये कार्विंग्स ह्यूमन बीइंग्स ने बनाई है. सबसे पहला एविडेंस तो हमारे पास में ये आता है, जहाँ पर भी पेट्रोग्लिफ्स मिले हैं, मेजर पेट्रोग्लिफ्स, वहाँ पास में हमको स्टोन टूल्स मिलते हैं. They are microlithic in nature. वो जो स्टोन टूल्स है वो एक स्पेसिफिक पीरियड में बनाए जाते हैं, तो उनका जो डेटिंग का कॉन्टेक्स्ट है एक डायरेक्ट एविडेंस से हमारे पास में आ जाता है. एक और स्कोप हमारे पास में है कि इनको हम डेट कर पाए या इनका ह्यूमन एसोसिएशन निकाल पाए, तो कोळोशी में एक केव साइट मिली है जहाँ पर एक्सकावेशंस हुए हैं और उस एक्सकावेशन में भी जैसे हमारे पास में स्टोन टूल्स आए हैं, वहाँ पर जैसा रिसर्च चल रहा है, इनका period middle Paleolithic to Mesolithic and later ऐसा करके हमको अ, हजार साल.
यानी कितने हजार साल हो गया ऐसा बोल, because कॉमन मैन को they will not, उनको अंडरस्टैंड नहीं होएगा, so you tell the figures.
अ, वो अभी चालीस हजार साल और उसके पहले से on the basis of the rhino figure, तो वो राइनो पेट्रोग्लिफ है वो चालीस हजार साल पहले और उससे पुराना और लेटर पीरियड जो हम देखते हैं दो हजार साल पहले तक के जो पेट्रोग्लिफ्स है, हमको सारा वैरायटी उसमें देखने मिलता है.
म्हणजे दोन हजार वर्षापासून ते चाळीस हजार वर्ष जुन्या, सो त्याचा कालखंड एवढा मोठा आहे की इमॅजिन करा चाळीस हजार वर्षापूर्वी मानवाने काहीतरी निर्माण केलेलं आहे.
चाळीस हो.
हेच एवढं एक्सायटिंग आहे. आणि ते निर्माण करताना त्यांनी काय वापरलंय, ती ही टूल्स त्यांनी वापरली आहेत, असा ह्याचा अभ्यास चालू आहे मोठा. म्हणून हे खूप इंटरेस्टिंग आहे. मानवाच्या उत्पत्तीपासून मानव कसा घडत गेला.
आणि खरं सांगायचं तर तो त्यावेळेला निसर्गाची किती अप्रूप होता. इथे मानवाने निसर्गामध्ये काहीही मोठे मोठे खड्डे करून बांधलेलं नाही. हे निसर्गाबरोबर जेल होऊन जातं. ह्याचा ह्याला निसर्गाला आणि हे कातळावर म्हणजे त्या रिसबुडाने सांगितलं की जिथे काहीही उगवत नाही, जिथे कोणालाही कोणा कशाच्या मध्ये येत नाही, तिथे हे केलेलं आहे. म्हणजे त्यावेळेचा मानव असं म्हणायला हरकत नाही, म्हणजे की बाबा कुठल्याही निसर्गाला ध्यास न करता, कुठल्याही नैसर्गिक निसर्गाला त्रास उद्ध्वस्त न करता हे निर्माण केलेलं अ, शिल्प आहे, म्हणून ते इंटरेस्टिंग आहे असं वाटतं.
काही उद्ध्वस्त न करता.